मित्रांनो, संपूर्ण देशात पाऊस जोरात पडत आहे. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. अशातच आपला शेतकरी राजा आपल्या शेतीचे कामं उरकून सन आपला उदरनिर्वाह करत आहे. पण एका शेतकऱ्यावर काळाचा घेरा कशा प्रकारे आलेला आहे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघून मिळणार आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एक शेतकरी राजा आपल्या शेतीतील कामे आवरून सन दुपारी शेतातून घरी येत आहे. अचानक रस्त्यामध्ये त्याला एक नदी आणि पूल लागलेला असतो. त्या पुलावरती नदीचं पाणी आलेलं असते आणि पूर जोरात आलेला असतो त्या नदीला. अशातच त्या शेतकऱ्याला घरी जाण्याची घाई असते आणि तो मोठ्या हिमतीने आपले बैलगाडी त्या नदीच्या पुलावरून वाहणाऱ्या पाण्यातून, पुराच्या पाण्यातून टाकतो. पण त्या शेतकऱ्याने हे घडवलेली हिंमत त्याच्या अंगाशी आलेली असते. मित्रांनो, त्या पुराच्या पाण्याचा जोर एवढा असतो की ते पुराचे परा पाणी त्या बैलगाडीसुद्धा त्या शेतकऱ्याला ओढते. बैल त्यांचा जोर लावतात बाहेर निघण्याचा, पण तरीही ते पाणीचा ओढा एवढा असतो की ते बैलांसुद्धा म बैलगाड्यासुद्धा शेतकऱ्याला आणि बैलांना पुलाच्या खाली खेचण्याचा प्रयत्न करते आणि शेवटी होत्याचं न होतेच आणि ते बैलगाडीसुद्धा बैल आणि शेतकरी पुलाच्या पाण्यात खाली ओढले जातात आणि ते खाली पडले जातात. पण मित्रांनो, ते शेतकऱ्याचे सुदैव एवढे की त्या बैलांचे दोरखंड सुटून जातात आणि ते बैल पाण्यात पोहायला लागून जातात. मित्रांनो, आपण बघू शकता की का पाण्याच्या प्रवाहात ते बैल कसे पोहत आहेत. शेतकरी राजा हे आपला जीव आणि आपल्या बैलांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि शेवटी सर्वजण पोहता पोहता किनाऱ्याला येतात आणि सर्वजण सुरक्षितपणे दोघं बैलही आणि शेतकरी राजाही आपला सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या यावर संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काही म्हणत आहेत शेतकऱ्याने अशी घाई करायला नको आहे, आपला जीव आणि बैलांचा जीव ही धोक्यात घालू नये. तरी काही उदाहरणं म्हटलं आहे, शेतकरीही काय करेल बिचारा, घरीही त्याची बाई लेकरं बाई वाट पाहत असतात, पण तरीही अशी घाई करायला नको. तरी काही उदाहरणं म्हटलं आहे, अति घाई संकटात नेईल. अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.